नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vidyanaresh talent. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे full makeup tutorial जे आहे. आज मी हा जो संक्रांतीसाठी जो मेकअप लुक केला होता तो म्हटलं का नाही तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करावा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर बघा आता हा मेकअप लुक तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आणि एकदम मस्त झालेला आहे. आणि मी इन्स्टावर त्याचे व्हिडिओ टाकलेले होते. तर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या स्किनला पहिले क्लीन करून घ्यायचं आहे व्यवस्थित फेस वॉशनी, स्क्रबनी. कारण की जेव्हा पण केव्हा सण असतात ना तेव्हा आपल्याला आपली स्किन पहिले साफ करून घ्यायची असते, क्लीन करून घ्यायची असते. त्याच्याने काय होतं ना, मेकअप बेस जो असतो तो व्यवस्थित बसतो. आणि सगळ्यात पहिले मी बघा आता जॉयचं जे मॉइश्चरायझर होतं ते लावलेलं आहे, कारण की माझी स्किन ही खूपच ड्राय आहे आणि सर्दी असल्यामुळे आता खूपच ड्राय झालेली आहे स्किन थंडीमुळे.
छान लावून घ्यायची आपल्याला. मस्त.
तर आता सगळ्यात पहिले मी ते लावून घेतलं. त्याच्यानंतर मी पूर्ण आधी आपलं जे त्याच्यानंतर मी सनब्लॉक लावला आणि त्याच्यानंतर मी प्रायमर लावला आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण स्किनला पहिले तरी तयार करून घेतलं आणि त्याच्या 5 मिनिटानंतर मी मेकअप सुरू केला आहे. तर आता बघू शकता जिथे जिथे माझे डार्क असे सर्कल होते तर त्या तिथे मी ऑरेंज कॅरेक्टर जे होतं ते लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडं कन्सिलर त्याच पॅलेटमधलं जे घेऊन ते तर तुम्ही बघू शकता असे जिथे जिथं आपल्याला असे डाग वगैरे पडलेले असतात, पिंपल्सचे डाग असतात, तर किंवा माझ्या आईज खाली थोडं सर्कल वाटत होते मला, तर म्हणून मला ते लावणं गरजेचं होतं, कारण की मेकअप हा खूप छान होता आणि मला मंदिरात पण जायचं होतं. तर त्याच्यासाठी बाहेर थोडं ऊनच असतं, तर त्याच्यामुळे आपल्याला प्रायमर लावणं वगैरे खूप जास्त गरजेचं असतं. आणि मेकअप जास्त काळ टिकावा म्हणून मला अंडर आईज खाली पण थोडंसं कलर कॅरेक्टर जे होतं ते लावणं गरजेचं होतं, म्हणून ते लावून झाल्यानंतर मी आता परत फाउंडेशन घेतलं आहे. ते लॅक्मीचं 9 to 5 हे फाउंडेशन होतं. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा मेकअप बेस तयार होतो आहे. तर कुठेही असं सणावाराला जात असताना किंवा पार्टीलासुद्धा तुम्ही हा मेकअप इझिली करू शकता आणि तुम्हाला फाउंडेशन असं डॅब डॅब करूनच लावायचं आहे. सो बघू शकता मानेला, गळ्याला तुम्हाला सगळीकडे फाउंडेशन असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कारण की आपल्या चेहरा हा गोरा दिसेल आणि मान थोडी काळवट दिसेल मग त्याच्यामुळे. तर आता ते झाल्यानंतर मी हे जे कन्सिलर आहे हे मेबलिनचं कन्सिलर मी लावून घेते आहे. जिथे जिथे आपण कलर कॅरेक्टर लावलं होतं किंवा टी झोन म्हटलं तरी चालेल, तर ते टी झोनवरती मी पूर्ण असं लावून घेतलं आहे. त्याने आपला मेकअप हा एकदम उठाऊ आणि एकदम छान होणार आहे, एकदम पार्लरसारखा. तर तुम्ही बघू शकता किती ग्लो येतोय चेहऱ्यावरती, म्हणजे मेकअप करता करताच आपल्या चेहऱ्यावरती जर आपण पहिलेच आपल्या चेहऱ्याला पूर्णपणे व्यवस्थित तयार केलेलं असेल ना स्किनला, तर खूपच छान मेकअप तयार होतो. आणि बघा आता केस सारखे मधात येत होते म्हणून मी बांधून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं आता पावडर घेतलेलं आहे किंवा तर तुम्ही पावडर, लूज पावडर पण लावू शकता. माझ्याकडे कॉम्पॅक्ट पावडर होती तर ती मी अशी सगळं मेकअपला सेट करण्यासाठी ती लावून घेतलेली आहे. आणि आता मला आईज मेकअप करायचा होता, तर सो मी आता आईज मेकअप करण्यासाठी फटाफट, आणि मंदिरात पण जायची तयारीची घाई होती, तर पटापट मी असं आईजला पहिले थोडासा न्यूड कलरच लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही नायकाची पॅलेट आहे, याच्यात खूप छान कलर आहेत, मस्त वाटतं खूप लावल्यानंतर. त्याच्यानंतर जो माझा साडीचा कलर होता ब्राऊन कलर, तर तो मी घेतलेला आहे, थोडा चॉकलेटी आहे तो, तर त्याच्यामुळे तो कलर घेतला आहे पॅलेटमधून. आणि बघू शकता तुम्ही किती छान आईज मेकअप झालेला आहे. मी आता विचार केला होता की पॅलेटमधलंच कलर लावा, पण मग नंतर कॅन्सल केला आणि नंतर आयलायनर लावलं. पण आयलायनर लावताना मला थोडीशी गडबड होते, कारण की आयलायनर लवकर माझ्याकडनं लागत नाही, सो त्याच्यामुळे. तर आता बघा सगळं छान असं आयलायनर पण लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी काजल पेन्सिल घेतली होती, ही मेबलिनचीच काजल पेन्सिल आहे. सो इतकी छान मेकअप इतक्या वेळ छान आणि मस्त राहिला नाही आणि काजळ पण अजिबात फैललं नव्हतं. तर अशा पद्धतीने तुम्ही मेकअप केला आणि तुमच्या चेहऱ्यावरती खूप ग्लो येईल आणि छान येईल. तर आता मी ब्लश घेतलेला आहे. आय मेकअप झाल्यानंतर मी थोडा ब्लश लावलेला होता, कारण की जास्त ब्लश पण मला आवडत नाही. आणि नाकावरती आणि आपले जे चीक बोन्स असतात ना वरती, तर त्याच्यावरतीच मी ब्लश वगैरे व्यवस्थित लावून घेतला होता. तर बघू शकता, तर असा पिंकिश मेकअप मला खूप आवडतो चेहऱ्यावरती करायला. आणि जास्त हेवी पण मेकअप जास्त चांगला नाही दिसत डोळ्यांवरती वगैरे, तर त्याच्यामुळे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मेकअप केल्यानंतर तुमचे ॲब्रो सेट करणं ही सगळ्यात जास्त गरजेचं असतं, कारण की ॲब्रो सेट नसतील तर मेकअप अजिबात चांगला दिसत नाही. तर आता एक ॲब्रो सेट केल्यानंतर मी दुसरी ॲब्रो सेट करायला घेतली आहे. तुम्ही बघू शकता फरक आणि डिफरन्स किती दिसतो आहे ते. त्याच्यानंतर मी लिप लायनर लावून घेतलं, कारण की सकाळीच मी आंघोळ केल्यानंतर आपलं हे लिप बाम लावलेला होता, तर मग आता लिप लायनर लावून मी डायरेक्टली त्याच्यावरती लिपस्टिक वगैरे लावते आहे. तर मला पिंक कलरची लिपस्टिक आवडते, माझ्याकडे रेड कलरची तुटलेली होती, तर सो मग मी पिंक कलरचीच लावली. पण बघू शकतो मी पिंक होठ खूप सुंदर दिसतात खरंच ऑलरेडी, आणि आपल्या कलर होटांचा कलर पिंकच असतो, मग खूप छान दिसत होते. आणि आता मी तशाच साडीच्याच कलरची मी टिकली वगैरे आणि बँगल्स वगैरे घातलेले होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतोय मेकअप. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला सिंदूर लावणं गरजेचं असतं, तर ते घातलं. आणि आपलं मराठमोळा मेकअप असला तर त्याच्यावरती नथ का नको, तर नथ पण मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा मेकअप दिसतोय. आणि त्याच्यानंतर आपले झुमके जे कानातले होते माझे, तर ते घातलेले बघू शकता. एक कानामध्ये नसलं तर किती मेकअप म्हणजे अजिबात केलं न केल्यासारखंच वाटतं. झुमके घातल्यानंतर किती सुंदर मेकअप दिसला. आणि एक तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जुडाही बांधू शकता. तर सगळा मेकअप झाल्यानंतर मला आयलॅशेस मी लावत नाही सहसा, तर मी फक्त मस्करा लावलेला आहे. तर मी ते शूट करताना विसरले, पण तुम्ही मस्करा नक्कीच लावा. आणि त्याच्यानंतर मी हायलायटरनी स्किन असं एकदम ग्लोईंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत त्याचा मेकअप किती सुंदर आणि छान झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय.